नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. थंडी सुरू झाली आहे, पौष्टिक लाडू आपण बनवणार आहोत. डिंकाचे लाडू आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मी पुढील प्रमाणे घेतलेले आहे. या वाटीच्या मापाने मी इथं 3 वाट्या खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं मी असं किसून घेतलेलं आहे. 100 ग्रॅम डिंक आहे, 2 ते 3 चमचे मनुके घेतलेले आहेत, 20-25 काजू घेतलेले आहेत, 20-25 बदाम आहे, 2 चमचे खसखस घेतलेली आहे, 1.5 वाटी खारकेची पूड आहे, हे मी घरी तयार करून घेतलेली आहे, आणि 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. आणि आपण इथं 1/4 किलो तूप घेतलेलं आहे, जसं लागेल तसं आपण वापरणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अगोदर आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, हलका गोल्डन कलर आलेला आहे. आपण एका ताटामध्ये काढून घेऊ हे. आता 1 चमचा तुपावर आपण हे खारकेची पूड पण भाजून घेऊ. आता हे 2 ते 3 मिनिट मी हे खारकेची पूड भाजून घेतलेली आहे, हे पण आपण याच्यावरती काढून घेऊ. खसखस पण भाजून घेऊ आपण. आता खसखस भाजून झालेले आहे, ते पण आपण याच्यावरतीच काढून घेऊ. आता हे काजू बदाम आपण याच्यावरती हलके भाजून घेणार आहोत. आता हे आपले काजू बदाम पण हलके भाजून झालेले आहेत. आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊ. त्याच तुपामध्ये थोडेसे बेदाणे पण आपण हलके भाजून घेऊ. आता आपण या तुपावरती हा डिंक तळून घेणार आहे.
मी आता अशा पद्धतीने राहिलेला डिंक असं तळून घेते. आता आपला सर्व डिंक तळून झालेला आहे, ते काढून घेते. तोपर्यंत मी या काजू बदामाची हलकी जाडसर पूड बनवून घेते. आता आपण हे सगळं साहित्य याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. वेलची पावडर घालते याच्यामध्ये. हा डिंक आहे, डिंक मी बारीक करणार नाही, असाच याच्यामध्ये डिंक घालणार आहे मी. आता याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तूप घालते. तूप वितळले, हा गूळ आपण याच्यामध्ये वितळून घेणार आहोत. याचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, फक्त आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता हा आपला गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करू आणि आपण हे मिश्रण जे तयार केलेलं आहे, आपण सगळं एकत्र केलेलं आहे, याच्यावरती हा गूळ घालून घेऊ. ह्या गुळामध्ये एकजीव करून घेऊ आपण. हे गरम गरम आहे तोपर्यंत याचे लाडू बांधायचे. अशा पद्धतीने मी आता हे सर्व लाडू बांधून घेते.
अशा पद्धतीने आपण आज डिंकाचे लाडू बघितले घरी बनवून. आज आपण घेतलेल्या साहित्यामध्ये जवळजवळ 1 किलोचे लाडू झाले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.